क्वालिटेलचा क्विककॉमर्स अप पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी धुळे, महाराष्ट्रात लॉन्च होणार. महाराष्ट्रातील सर्वात वेगाने वाढणाऱ्या सुपरमार्केट साखळ्यांपैकी एक क्वालिटेल आपल्या नवीन क्विक कॉमर्स ॲप धुळे शहरात सादर करीत आहे. हे ॲप धुळ्यात प्रथमच उपलब्ध होणार असून ग्राहकांना त्यांच्या रोजच्या खरेदीसाठी सोपे आणि आधुनिक पर्याय मिळवून देणार आहे. ग्राहकांसाठी ॲपची वैशिष्ट्ये. सोपे ऑर्डरिंग. ॲपच्या सोप्या इंटरफेसमुळे ग्राहक त्यांच्या ऑर्डर पटकन आणि सहजपणे नोंदवू शकतात. विशेष ऑफर. ॲपवर केवळ वापरकर्त्यांसाठी उपलब्ध असलेल्या खास सवलती आणि ऑफरचा फायदा घेता येईल. ऑर्डर ट्रॅकिंग. ऑर्डर नोंदवल्यानंतर ग्राहक त्यांचे ऑर्डर रिअल टाईममध्ये ट्रॅक करू शकतात. त्यामुळे त्यांची वस्तू कधी येईल याची अचूक माहिती मिळेल. मेंबरशिप फायदे. नियमित ग्राहकांसाठी या ॲपमध्ये खास मेंबरशिप रिवॉर्ड्स आणि लाभ उपलब्ध आहेत, ज्यामुळे खरेदी अनुभवात अधिक मूल्य मिळते. चोवीस तास ग्राहक सेवा. कोणत्याही शंका किंवा समस्यांसाठी ग्राहकांना मदत करणारी समर्पित टीम चोवीस तास उपलब्ध असते. दुकानदारांसाठीही लाभदायक. हे ॲप स्थानिक दुकानदार आणि व्यवसायांना प्रगत रिटेल व्यवस्थापन साधने उपलब्ध करून देते. त्यामुळे त्यांना त्यांच्या विक्रीची अधिक चांगली हाताळणी, कामगिरीचे ट्रॅकिंग आणि ऑपरेशन्स सुधारण्यास मदत होते. ग्राहकांच्या डेटाच्या सुरक्षिततेसाठी हे ॲप क्लाउड आधारित तंत्रज्ञानाचा वापर करते आणि विक्रेत्यांसाठी विक्रीत वाढ करण्यास मदत करते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.